नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. आज काय नाश्ता अजून केला नाही, पहिले पूजा बिजा करून घेतली आहे. पाणी नंबर बी आलेला आहे. कपडे पा करायचेच अजून भांडी, तर पाणी प्यायचं भरून घेतलं आहे बघा. तर चला आता उरकूया काम आपण आणि मग नाश्ता करूया. पोरी बी यायचा टाईम होतो, परत मग जेवण बनवायचं असतं, पटापटा उरकू आपण. ते आता सगळं सामान आणले वरती, वर आणता आणता नुसतं त्रास होतो नुसतं. तर चला आता जेवण बनवते पोरींसाठी, फोडणीचा भात. सर्वांनी चाय प्यायला आज उशीर झाला, बारा वाजले तरी नाश्ता केला नव्हता. करते मी जेवण बनवते. या सर्वांनी जेवायला बघा भात बनवला आहे मसूरचाच, गरम गरम मस्त बटाटा टाकून. ज्याला खायचं त्यांनी खाऊ शकतो, ज्याला नाही खायचं त्यांनी चिरून खाऊ शकतो. तर बघा जेवण झाले, आता आडवी पडली आहे. साफसफाई करायची पण कशी करावं, कुठून सुरुवात करावं तीच कळत नाही, त्यापेक्षा आडवं पडावं. तर बघा सगळीच मला म्हणतात झोप. यांना फोन केला, हे म्हणतात, मम्मीला फोन केला, मम्मी म्हणते. झोपून झोपून नुसती तब्येत सुधारायला लागली. काय ग चिऊ? बघा चिऊ अभ्यास करतीये.
अभ्यास झाला मग मी झोपणार.
चिऊ चिऊ मेकअप करून झोपते का काय कळत नाही मला तर. एवढी देखणी दिसती बघ की, तुझा दात दिसते चिऊ, दिले तुझं बी. तर बघा दोघी झोपले ते अजून उठल्या नाही, सहा वाजले होते. तेवढं आता मी स्वयंपाकाला लागते, म्हणजे मला बाजाराला जायचं. उठ ग चिऊ, दिदा उठा. आता झोपत न उठलोय, चाय बनवलाय मी, ठीक आहे बसलोय चाय प्यायला. या सर्वांनी चाय प्यायला टाइम जातो ना ग. पटापटा उर डाळ भात झाला, आता भाकरी करून घेते. बटाट्याची फ्राय पण केलं आहे. पटापटा उरकते म्हणजे पी एम जी जायला मला. फ्रेश बी नाही झाली, अशीच भाकरी बनवाय म्हणजे जेवण बनवायला लागले, तो उरकते. बघा तयार झाली आहे, चालली बाहेर सामान आणायला, उद्या स्वामींची पूजा करायची म्हणून चालली.
पड पाय तिकडंच. तर बघा, मंदिरात आलोय आम्ही. कसलं घाण बघा ते. थांब ना, मला मंचुरियन.
मांजर. हो, मम्मी बसली. आम्ही मंदिरला आलो स्वामी समर्थाच्या. बसलाय जरा गरम होते.
भैया, वो लाल वाला बताओ. पचास सौ है, पाँच सौ करेगा तो दे दो ना. सर्वांनी मका खायला बघा, मका आणलाय.
बरं, आज बोलली नाही तर बोलत नाही.
झाले का दिया?
हे बघा, दीदी अभ्यास करत होती. आम्ही आल्या मग खायला आले.
मंचुरियन आणलंय.
तो मैंने बहुत पढ़ाई की सर, इसलिए सुबह उठने में लेट हो गया, मंदिर जाने का टाइम ही नहीं मिला।
बघा, जेवण वगैरे सर्व झालं, आता झोपायची तयारी चालली. सगळ्यांना गुड नाईट. व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Good night.